सिमेंट मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अंबुजा सिमेंट मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अंबुजा सिमेंट मुर्दाबाद! नहीं चलेगी, नहीं चलेगी! तुम्हारी मनमानी नहीं चलेगी.
एनआरसीच्या जमिनीवर होणाऱ्या सिमेंट फॅक्टरीबाबत सुनावणीला सुरुवात. मोहणे येथील एनआरसी कारखान्याच्या रिकाम्या जमिनीवर अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग फॅक्टरी उभारण्याच्या प्रस्तावित प्रकल्पाला नागरिकांचा तीव्र विरोध असून महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ कल्याण येथे हजारो नागरिकांनी आपली लेखी हरकत घेतली आहे. आज या हरकतींवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने एनआरसी कंपनीच्या आवारात सुनावणीला सुरुवात करण्यात आली आहे. प्रस्तावित cement concrete grinding factory unit Shahad, Mohane, Titwala, Ambivli, Wadavali, Atali, Mohane, Galegaon, Jetavanagar आदी परिसरातील नागरिकांनी प्रदूषण मंडळ कल्याण येथे हरकतींचा पाऊस पाडल्यानंतर एनआरसी कारखान्याला नागरिकांचा तीव्र विरोध असल्याचे आता स्पष्ट झालंय. अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग युनिटला प्रस्तावित सिमेंट फॅक्टरीबाबत दिलेल्या जाहिरातीत कंपनी प्रशासनाकडून सोळा सप्टेंबर रोजी लेखी आणि तोंडी हरकती घेण्यासाठी नागरिकांनी एनआरसी कंपनीच्या आवारात प्रत्यक्ष उपस्थित राहण्याचे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार या सुनावणीला सुरुवात झाली असून नागरिक या प्रकल्पाला विरोध करत रोष व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी घोषणाबाजी करत आपला निषेध व्यक्त केला आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मी विधान ह्या भिवंडी लोकसभा विधानसभाची संपर्क प्रमुख आहे आणि थोडेफार पाडे गाव अत्यंत म्हणजे एकदम कमी अशी लोकवस्ती होती. आता एनआरसी कारखान्याच्या चहू बाजूनी बालकाला दमाचा, अस्थम्याचा त्रास बघतो, तो घराघरामध्ये होणार आहे. ह्याच्यामध्ये ब्रॉन्कायटिस, फुफ्फुसाची कार्यक्षमता कमी होणार आहे. ह्याच्या ते त्यांचा कारखाना उभा करायचा आहे. ते असेच गोड गोड बोलणार, आम्ही हे करणार आहे, ते करणार आहे, प्रदूषण होणार नाहीये. अरे, असे कारखाने लोक आरोग्याचे हानी होणार नाहीये. या सर्व बाबी लक्षात घेऊन हा कारखाना इथे जर अदानी ग्रुपकडून आणि सरकारकडून जोर जबरदस्ती झाली तर त्याला आमचा तीव्र आक्षेप असेल आणि आम्ही तीव्र आंदोलनातून त्याला विजय आणि त्या सुनावणीला आमचे सर्व बंधू भगिनी इथे.
लोकप्रतिनिधी आहेत, माजी नगरसेवक.
सर, आपल्याला विनंती आहे, प्रश्न स्पेसिफिक विचारा, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना याची संधी मिळेल.
मा.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.